Hi, welcome back to our YouTube channel. आज आम्ही संडे आहे, त्यामुळे आम्ही मार्केटला जाणार आहोत, मच्छी मार्केटला. आज कोळंबी बिर्याणी करायचा प्लॅन आहे, बघू, कारण 11 दिवस गणपतीचे, आता नॉनव्हेज बंद असेल ना समर्था? हां, तू नाही खाणार ना? नाही. सो भेटू मार्केटमध्ये, दाखवेन तुम्हाला आज कसली कसली मच्छी भेटते आम्हाला मार्केटमध्ये.
आज संडे असल्यामुळे आज लेट उठलो, त्यामुळे जे नाश्त्याला आज खूप उशीर झाला. आज नाश्त्यामध्ये बनवलं आहे घावणे आणि बबडीसाठी बनवली बटाट्याची भाजी. घावणे तिला खूप आवडतात आणि आमच्यासाठी चहा बनवली आहे. आज लेट उठल्यामुळे सगळ्या कामांना आता लेट झालं आहे आणि आज मच्छी मार्केटला पण जायचे आहे, त्यामुळे सगळे पटपट पटपट कामं आवरून घेते आणि त्यानंतर बबडीला भरूनही घेते. आता माझे सगळे घावणे काढून रेडी आहेत आणि आता आम्ही चहा पितो आणि स्वतःसोबत बघा किती छान असे घावणे बनले आहेत. आणि बबडीसाठी बघा घावणे आणि बटाट्याची भाजी आज बनवली आहे.
आज आम्ही आलोय मच्छी घ्यायला मार्केटमध्ये. हाय कर ए समर्था, हाय कर.
आज मार्केटमध्ये आलो तर भरपूर ट्रॅफिक जाम होतं, कारण आपल्या कोकणात एक्स्ट्रा गाड्या सोडल्या जाण्यासाठी लोकांना, कारण गैरसोय होऊ नये म्हणून. आणि इथे बघा सगळ्या गाड्या आता लाईनमध्ये दिसतील तुम्हाला. हे आमचं कारगिलचं मार्केट आहे आणि बघा इथे लालपरी आपल्या कोकणात जाण्यासाठी सज्ज आहे बाप्पाच्या आगमनासाठी. सगळे कोकणवासी आता गावी जायला निघाले आहेत, त्यामुळे त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून शासनाने हे गाड्या सोडल्या आहेत. आणि इथे मार्केटला आता थोड्याच वेळात बघा या सगळ्या गाड्या लाईनमध्ये आहेत. 1-2 दिवसात या गाड्या सोडल्या जातील आणि कोणाला सगळ्या गणपती भक्तांना गावी व्यवस्थितरित्या पोहोचता येईल यासाठी ही सोय केलेली आहे. हे बघा आमचे आहे कारगिलचं मच्छी मार्केट, खूप मोठं आहे आणि इथे आज भरपूर मच्छीला गर्दी होती, कारण आज उद्यापासनं नॉनव्हेज खाणं बंद होईल. जोपर्यंत बाप्पा घरी असतील 11 दिवस आता सगळ्यांच्या घरी व्हेज असेल, त्यामुळे आज मच्छीसाठी खूप गर्दी होती आणि आज मच्छी होती सगळ्या प्रकारच्या, त्याच्यामध्ये कोळंबी वगैरे स्वस्त पण होती, जास्त अशी महाग नव्हती. आणि इथे बघा आता कशी मच्छी, इथे बघा आता मच्छी. इथे आमची बबडी पण बघा कशी मच्छी घ्यायला उभी आहे लाईनमध्ये. आज आम्ही घेतली आहे कोळंबी, बिर्याणी बनवायची होती आज.
हाय, सांगा, आम्ही आज मच्छी मार्केटमध्ये आलो होतो. काय घेतली तू? कोळंबी घेतली ना?
त्यानंतर इथे आम्ही दूध पिशवी घ्यायला आलोय. आता मार्केटमधून निघालोय घरी जायला. बराच वेळ झाला होता आणि आज उशिरा पण उठलो होतो, त्यामुळे सगळी कामं लेट झाली आणि बाहेर ऊन पण होतं, त्यामुळे म्हटलं पटपट घरी जाऊया. पुढे येऊन थोडंसं चिकन पण इथे घेतलं.
हाय.
ए, कुठे पळते? ए, इथे हाय कर. ए बाबू, पळते आज. आज पप्पा घरी आहे ना तिचा, त्यामुळे मस्ती चालू आहे समर्थाची माझ्या. ए बाबू, इथे ये. नो करते तू. बिर्याणीचा प्लॅन होता, त्यामुळे जेवणाला पण खूप उशीर झाला आहे आणि संडे असलं की ना सगळं कामं लेट होतात. मध्ये पण भरपूर वेळ लागला कारण गर्दी होती भरपूर आज, कारण लास्टचा दिवस आहे आणि आता नॉनव्हेज तर बंद होईल 11 दिवस. त्यामुळे आज आम्ही बिर्याणी केली आणि सुकं चिकन बनवलं आहे. थांबा दाखवते. ग्रेव्ही शिजते, शिजली, ऑलमोस्ट शिजली आहे. समर्थाला आज वेगळं भरवलं कारण हे भरपूर तिखट असतं आणि तिला ते नाही पचत, तिला नाही आवडत, जास्त तिखट नाही खात ती, त्यामुळे तिच्यासाठी वेगळं बनवलं. तिला जेवून झोपवलं आहे आणि आम्ही आता जेवू, थर लावून घेऊ, नंतर जेवेन. हे सुकं चिकन बनवलं आहे, फक्त मसाल्यात परतून घेतलं आहे. सो या जेवायला सर्वांनी. इथे सॅलड, कांदा वगैरे कापून घेतले.
चला आता जेवण बनवून रेडी झालं आहे आणि आता जेवून घेतो पटकन, भरपूर लेट झालं आहे आज. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ?
व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.